माधुरी हत्ती ही नांदणीची आमची जिव्हाळ्याची हे होती, त्यामुळे आम्ही जिओचा मोबाईल नंबर बंद करून आम्ही दुसऱ्या कंपनीमध्ये फोल्ड करत आहोत. सर्व आमचे नांदणीचे मित्रमंडळी आम्ही सगळे मिळून जिओवर बहिष्कार, अंबानीवर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे.
आमची माधुरी ही जान होती, आमची शान होती, पण ह्या अंबानीनं आमच्या मुलांच्या भावनेशी खेळलं, आमच्या भावनेशी खेळलं, वयोवृद्ध माणसांशी त्यांच्या भावनेशी खेळलं, हे त्यानं काम चुकीचं केलेलं आहे. जिओ कार्ड बदलून त्यांनी दुसऱ्या कार्डमध्ये पोर्टल करून घ्यावं, हा प्रतिकार आमचा पूर्ण सगळ्यांमार्फत हा सगळा प्रतिकार त्यांच्यासाठी चालू आहे.
आणि आमचा हत्ती आम्हाला पाहिजे, एवढं सरकारला आमचं निवेदन आहे की आमचा हत्ती आम्हाला पाहिजे.
तुमचं काय?
आमचा हत्ती आम्हाला परत पाहिजे, सरकारला हेच निवेदन.
आम्हाला पूर्णपणे आमच्या लहान मुलांसाठी आणि मोठ्या वयोवृद्ध माणसांसाठी का विना आमच्या भावनेशी त्यानं खेळलेलं आहे, त्यानं खेळायला नको पाहिजे होतं. आमची माधुरी आमच्याजवळ आली पाहिजे म्हणजे आली पाहिजे.
एक मिनिट.
सरकारने भावनांचा सुद्धा विचार केला पाहिजे. एवढे लोक जर महाराष्ट्र रडत असेल तर पूर्ण महाराष्ट्राला वाईट वाटते या गोष्टीचं. त्यामुळं माधुरीला त्यांनी परत पाठवलंच पाहिजे.
सांगा नाही.
तुम्ही आमच्या माधुरीला घेऊन गेलात म्हणून आम्ही रिलायन्सच्या प्रत्येक प्रोडक्टवरती आम्ही बंदी घातली आहे. इथून पुढे आम्ही कोणतेही रिलायन्सचं प्रोडक्ट वापरणार नाही. जिओ पोर्ट केले.
जिओ पोर्ट केले आम्ही. कार्ड आम्ही बंद करू शकलो, सगळीच गावातली बंद करू शकलो.
आमचं गावचा हत्ती आम्हाला पाहिजे.
सगळ्यांचं म्हणणं हेच आहे.
हा, एकच.
तू पण सांग राजेश.
आमचा हत्ती आम्हाला परत पाहिजे, आमची हीच इच्छा आहे. त्याच्यासाठी रिलायन्स पण आम्ही सगळे प्रोडक्ट वापरणार नाही. सगळे महिला मिळून आम्ही सगळे जिओचं कार्ड बंद करणार.
आमच्या गावातील हत्ती नेल्यामुळं आम्ही जिओचं कार्ड आमच्या घरातील सर्वांनी आम्ही बंद केलेलं आहे.
कशासाठी?
श्रद्धा जास्त होती हत्तीवर त्यांच्या आणि धार्मिक कार्यामुळं हत्ती इथं आम्ही वापरत होतो. त्यामुळं हत्ती आमच्या गावातील नेल्यामुळं आम्ही सगळं जिओचं कार्ड सगळे बंद केलेलं आहे.